लोकांपासून आदरणीय पवार साहेब दोन मागण्या आल्यात की कागल वेदच्या विधानसभेच्या आमदारकीच्या प्रचारावेळी साहेब आपल्या लोकांचा हक्कानी मागणी आहे की तीन सभा पाहिजे. कागल, गडहिंग्लज, उत्तूरला आपल्या तीन सभा लागणार. लागणार का नाही? लागला का नाही? हात वरती करा. आणि आदरणीय जयंत पाटील साहेब, शेवटची सभा गैबी चौकला आपण आलं पाहिजे. आदरणीय जयंत पाटील साहेबांनी गैबी चौकाच्या शेवटच्या सभेमध्ये आलं पाहिजे साहेब. मागच्या वेळी जर एक मागच्या वेळी त्यांच्या सभेतून माझा कार्यक्रम तुम्हीच केलाय, होय का नाही? बरोबर. आता मी या बाजूला आहे, आता माझ्या कार्यक्रमाला आपणच म्हणणार टप्प्यात आल्यावर तर आपण कार्यक्रम करता, असं आपण बोललो, मी नाही बोललो. त्याच्यामुळं आता शेवटच्या सभेला आपण बऱ्याच सभेला येणार, पण गैबी चौकाची शेवटची सभा आपली. आता मागच्या केलेल्या चुका आपणच दुरुस्त करून द्यायचं, शेवटी रोपटं आपलंच आहे, <laughs> तर त्याच्यावर आपणच निर्णय घ्यावा.